राज्यात महिलांवर आणि अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. कठोर कारवाई करून देखील काही नराधमांना पोलिसांचा धाकच उरलेला दिसत नाहीये. नागपूरमध्ये अशीच एक संतापजनक आणि अंगाचा थरकाप उडवणारी घटना उघडकीस आली आहे. इतर एक दोन नव्हे तर 17 अल्पवयीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी या नराधमाला अटक केली आहे. नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्याच्या परिसरात ही खाजगी नामांकित शाळा आहे. शाळेजवळ स्टेशनरीचं दुकान आहे. बुधवारी दुपारी एक चिमुरडी शाळकरी मुलगी स्टेशनरी दुकानात सामान घेण्यासाठी गेली असता हा प्रकार घडला. रवी राखे, वयवर्ष 36 असा आरोपीचं नाव आहे. आरोपी रवी हा शटर दुरुस्ती करण्याचं काम करतो. स्टेशनरी दुकानात लावलेला शटर खराब झाल्यानं रवी दुकानात आला होता. केवळ 2 तासात आरोपी यानं स्टेशनरी दुकानात सामान घेण्यासाठी आलेल्या सुमारे 17 चिमुकल्या मुलींशी अश्लील कृत्य करून विनयभंग केला. मात्र भीती आणि अज्ञानामुळे आरोपितांना हे घृणास्पद कृत्य त्या चिमुरडीला समजू शकलं नाही, त्यामुळे त्यांनी प्रतिकार देखील केला नाही. शाळा सुटल्यानंतर काही मुलींनी घरी जाऊन घरच्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. यानंतर संतप्त कुटुंबियांनी प्रथम शाळा गाठली आणि शाळा प्रशासनाला या घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांनी नंदनवन पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली. मात्र सुरुवातीला कुटुंबातील काही सदस्यच तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात पोहोचले. मात्र आरोपी रवी विरुद्ध पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच इतर लहान मुलांनीही हा प्रकार कुटुंबियांना सांगितला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.